आपण आता दापोली दर्शन करतोय. तर मंडळी, आता आपण तिसऱ्या ठिकाणाला चाललोय, चंडिका मंदिर दाभोळ. एक उन्हवऱ्याला गेलो होतो, सेकंड हे पन्हाळे काजी लेणी आणि आता आपल्याला चंडिका देवीला जायचंय. चला.
श्री चंडिका मातेचं दर्शन आपल्याला भुयारामध्ये जाऊन घ्यावं लागतं, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार मंडळी, दापोली दर्शनाच्या तिसऱ्या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
श्री स्वयंभू चंडिका देवी ही पांडवकालीन आहे. पांडवांचा अज्ञातवास चालू असताना पांडव गुहा करून या गुहेत तप करण्यासाठी बसले असता त्यांना श्री स्वयंभू चंडिका देवी प्रसन्न झाली व इथे प्रकट झाली.
प्रदोष शिवनाय गुरुवे शरणं गुरुवे शरणं गुरुवे शरणं प्रदोष.
त्यांना स्वप्नात श्री देवी दृष्टांत दिला व सांगितले की मी अशा ठिकाणी आहे जिथे पाण्याचा जिवंत झरा आहे, तिथून वर एक मोठी शिळा आहे, ती बाजूला करून आत प्रवेश कर, मी तिथे आहे. मग जमनापुरी यांनी तशा सर्व खाणाखुणा लक्षात घेऊन श्री स्वयंभू चंडिका देवीच्या गुहेत प्रवेश केला व देवीची पूजा अर्चा सुरू केली. काही वर्षांनी त्यांच्या वंशजांकडे पूजा अर्चा सोपवली व श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिर समोर श्री जमनापुरी यांनी जिवंत समाधी घेतली. पूजेचा मान हा वंशपरंपरेत पुरी घराण्याकडे आहे. देवाच्या गाभाऱ्यात कोणत्याच प्रकारचा लाईट चालत नाही, मात्र गोड्या तेलाचे दिवे कायम चालू असतात. पुरी घराण्याची ही चौथी पिढी चालू आहे. नवरात्रात इथे देवीचा मोठा उत्सव असतो. श्री स्वयंभू चंडिका देवी शुद्ध शाकाहारी आहे आणि ती नवसाला पावणारी आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि कोकणातील हे चंडिका देवीचं मंदिर, हे भुयारातील देवीचं दर्शन घ्यायला तुम्ही नक्की या.
पाणी बघाल तर पूर्ण स्वच्छ आहे, मस्त आहे. ते पाणी बघा किती स्वच्छ आहे. देवीचं मंदिर वरती गुहेमध्ये आहे, तिकडून आपण जाऊन आलो, दर्शन घेतलं. इकडे पाय धुवा, इकडे पाय धुण्यासाठी जागा आहे. नवरात्रीच्या वेळेला पूर्ण रांग असते, खूप गर्दी असते, खूप.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. देवीच्या दर्शनाला नक्की या. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Bye bye.